नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण लग्नाच्या ऑर्डरचे ब्लाऊज म्हणजेच नवरीचे डिझायनर ब्लाऊज पाहणार आहोत. खूप छान छान आणि लेटेस्ट डिझाईन ब्लाऊज असणार आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग आता आपण एक एक ब्लाऊज करून पाहूया. हा जो ब्लाऊज आहे तो शालवरचा ब्लाऊज आहे, मेन ब्लाऊज आहे हा. तर हा कसा शिवला आहे बघा, प्रिन्स कट ब्लाऊज आहे विथ कप्स. त्यानंतर हे शोल्डर जे आहे ते या कस्टमरला लहान हवं होतं म्हणून शोल्डर लहान केलेला आहे आणि गळा असा ब्रॉड केलेला आहे. पुढे गळा पंचकोनी आहे आणि मागे मटका गळा केलेला आहे. हे बघा, मागच्या बाजूने असा मटका गळ्याचा आकार दिलेला आहे आणि त्यावरती अशी स्टोनची लेस लावलेली आहे इथे गळ्याला. आणि इकडे स्लीव्ज ही बाहुबली स्लीव्ज केलेली आहे, फुगाबाही केलेली आहे आणि इथं खाली वेगळी लेस लावलेली आहे आणि इथे अशी त्रिकोणाची लेस लावलेली आहे. तर या बाहीमुळे या ब्लाऊजला खूप छान असं लुक आलेला आहे. तर हा मेन साडीचा ब्लाऊज आहे. याला लटकन हे असं दोन लेअरचं केलेलं आहे, कॅपचं लटकन केलेलं आहे आणि या ब्लाऊजची शिलाई आपण 600 रुपये घेतलेली आहे. आता हा सेकंड ब्लाऊज, हा हळदीचा ब्लाऊज आहे. हा बोटनेक गळा आहे, पुढे 4.5 इंच गळा ठेवलेला आहे, प्रिन्सेस कट विथ कप्स. त्यानंतर स्लीव्जलाही आपण अशी प्लेटेड स्लीव्ज केलेली आहे, प्लेटेड स्लीव्जची डिझाईन केलेली आहे आणि हे काठ जो आहे तो वेगळा लावलेला आहे. हा काठ लावताना आपण इथे अशी त्रिकोणाची लेस दोन्ही ठिकाणी जॉईन केलेली आहे. इथे तुम्ही वेगळीही लेस यूज करू शकता किंवा मण्यांची वगैरे लेसही इथे लावू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने हा आणि बॅक साईडला हा बंदच गळा आहे आणि खाली आपण असा कापणीची डिझाईन करून त्यामध्ये असं एक लटकन लावून घेतलेलं आहे, 4 लेअरचं लटकन लावलेलं आहे. तर हे बघा, इथे हा हळदीचा तयार आहे. याचीही शिलाई आपण 600 रुपये घेतलेली आहे. आता हा जो ब्लाऊज आहे तो साखरपुड्याचा ब्लाऊज आहे. हा रेड कलरचा ब्लाऊज आहे, साडी वेगळी आहे कॉन्ट्रास्टमध्ये. तर हाही आपण इथे बोटने गळा ठेवलेला आहे, पुढे 4.5 इंचाचा गळा ठेवलेला आहे, प्रिन्स कट प्लस कप्स. आता इथे मागे बॅक साईडला थोडीशी वेगळी डिझाईन केलेली आहे, मागे थोडंसंच म्हणजे ओपन गळा आहे आणि त्यानंतर खाली ही अशी डिझाईन आहे. हे पहा, ही डिझाईन ही खूप सुंदर दिसते, घातल्यानंतर वेगळाच लुक येतो ब्लाऊजला. हे जे काठ होते ते एकाच बाजूला काठ होते, तर मी इथे अर्धा काठ यूज केलेला आहे बाहीला आणि त्यानंतर अर्धा काठ जो राहिलेला होता तो इथे यूज करून याची काठाची डिझाईन बनवलेली आहे. तर ही डिझाईन ही अगदी लेटेस्ट आहे, खूप सुंदर आहे लेटेस्ट डिझाईन.
इथे बघा एक छोटंसं लटकनही लावलेलं आहे, तेही अगदी खूप सुंदर दिसून येतं. आता इथे आपण स्लीव्ज कशी बनवलेली आहे बघा. स्लीव्ज ही आपण छोटीशीच फुगाबाही ठेवलेली आहे आणि त्यानंतर इथे छोटेसे काट लावलेले आहेत आणि दोन्ही साईडला आपण इथे अशी मण्यांची लेस लावलेली आहे. या मण्यांच्या लेसमुळे इथं बाहीला म्हणजे काट असे उठून दिसतात आणि व्यवस्थित बाही दिसायला छान दिसते. तर बघा इथे हा ब्लाऊज तयार आहे आणि या ब्लाऊजची शिलाई आपण 650 रुपये घेतलेली आहे. जेवढं काम जास्त, जेवढं काम वाढेल तेवढं थोडेसे पैसेही वाढतात. तर अशा प्रकारे इथे हा ब्लाऊज आपला साखरपुड्याचा ब्लाऊज इथे तयार आहे. आता या ब्लाऊजची साडी जी आहे ती थोडीशी फॅन्सी आहे, त्यामुळे हाही ब्लाऊज थोडासा डिझायनरच शिवलेला आहे. बोटनेक आहे, पुढे 4.5 इंचाचा गळा, प्रिन्स कट विथ कप्स. आता पाठीमागे आपण कशी डिझाईन बनवलेली आहे बघा. इथे बोटनेक आहे बॅकला, त्यानंतर इथं त्रिकोण गळा टाकलेला आहे, थोडासा म्हणजे थोडाच गळा आहे इथे आणि त्यानंतर बंद गळा ठेवून त्याच्या खाली असं त्रिकोणाची डिझाईन केलेली आहे आणि त्यावरती एक लेस लावलेली आहे. हे बघा पूर्ण व्यवस्थित लेस लावलेली आहे आणि त्यावरती असं बटरफ्लाय लावलेलं आहे. ही डिझाईन अगदी खूप छान दिसते घातल्यानंतर आणि पूर्ण ब्लाऊजला आपण असं लेसनी कव्हर केलेलं आहे. आता याची स्लीव्ज ही आपण अशी छोटीच पण डिझायनर बनवलेली आहे. हे बघा असे त्रिकोण म्हणजे बॅकला त्रिकोण आहे म्हणून इथेही त्रिकोणच केलेला आहे आणि तिथे इथं असं ही बटरफ्लायची डिझाईन तुम्ही म्हणू शकता किंवा फुल डिझाईन म्हणू शकता. आता इथे तुम्ही एक छोटंसं लटकनही लावू शकता, मणी वगैरे लावू शकता, ती तुमची इच्छा. या कस्टमरला ते नको होतं म्हणून मी ते लावलेलं नाही आहे, परंतु ही खूप सुंदर डिझाईन दिसत आहे, घातल्यानंतरही खूप छान दिसते ही डिझाईन. ही डिझाईन छोट्या स्लीव्जलाही छान दिसते आणि एल्बो साईज जर स्लीव्ज असेल तिलाही खूप छान दिसते ही डिझाईन. तर बघा या ब्लाऊजची आपण 600 रुपये शिलाई घेतलेली. आता हा जो आहे तो नवरीचा घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे, हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे. तर हा असा म्हणजे याला डिझाईन ऑलरेडी असते. ही बघा गळ्याची डिझाईन होती ही पान गळा, परंतु त्याला आपल्याला खूप ॲडजस्टमेंट करून म्हणजे गळा टाकावा लागतो. बॅकलाही गळा दिला होता, परंतु तो हे लहान माप असल्यामुळे तो गळा काही ॲडजस्ट करता आला नाही. परंतु आपण अशा प्रकारे हे खालीही अशी डिझाईन येईल आणि ब्लाऊजलाही थोडीफार डिझाईन येईल अशा पद्धतीने आपण हा गळा ॲडजस्ट केलेला आहे. आणि त्यानंतर इथे मटक्याचा गळा टाकलेला आहे मागे बॅक साईडला आणि पुढे हा पान गळा टाकलेला आहे. तर या ब्लाऊजला खूप ॲडजस्ट करून शिवलेला आहे. हाही प्रिन्स कट प्लस कप्स आहेत आणि स्लीव्जला एवढीच डिझाईन होती त्यामुळे स्लीव्ज ही छोटीच बनवलेली आहे आणि पूर्ण गळ्याला गोल्डन मणींची लेस आणि हातालाही गोल्डन मणींची लेस लावून इथे हा ब्लाऊज व्यवस्थित तयार केलेला आहे. त्यानंतर असं 4 लेअरचं लटकन बनवलेलं आहे.
ब्लाऊज तयार आहे. या ब्लाऊजची आपण शिलाई ही 700 रुपये घेतलेली आहे, कारण वेल्वेटचा ब्लाऊज हा खूप घसरतो, अजिबात व्यवस्थित शिवता येत नाही, खूप सावकाशपणे शिवावं लागतं आणि खूप वेळ जातो यामध्ये. आणि एकतर हे गळे वगैरे असतील तर ते खूप ॲडजस्टमेंटनी शिवावं लागतो, वेळ लागणारी गोष्ट असते. त्यामुळे या वेल्वेटच्या ब्लाऊजला नेहमीच्या ब्लाऊजपेक्षा 50-100 रुपये शिलाई ही जास्तच असते. त्यामुळे आपण या ब्लाऊजची शिलाई ही 700 रुपये घेतलेली आहे. आता हा बघा, हा ऑर्गेन्झा साडी असते ना त्यामधला ब्लाऊज आहे. आता याला ट्रिपल अस्तर येतं, ट्रिपल शिलाई येते. एक म्हणजे हा मेन ऑर्गेन्झा कपडा, त्यामध्ये एक सॅटिनचा कपडा आणि त्यानंतर अस्तर, असं ट्रिपल अस्तर येत असतं या ब्लाऊजमध्ये. आता हाही ब्लाऊज आपण पुढे राऊंड ठेवलेला आहे, प्रिन्स कट प्लस कप्स टाकलेले आहेत आणि स्लीव्ज ही आपण 3/4 बनवलेली आहे. इथं खाली 2 लेअरची फ्रील लावलेली आहे, यामुळे बाहीला खूप छान असा लुक येतो, खूप सुंदर दिसते ही स्लीव्ज. तर अशा प्रकारे अशी ही आपण स्लीव्ज बनवलेली आहे या ब्लाऊजसाठी. बॅकला आपण इथे राऊंडच गळा ठेवलेला आहे, बॅकला आणि पुढेही राऊंडच गळा ठेवलेला आहे. आणि इथे खालच्या बाजूला आपण इथं बटरफ्लायचं डिझाईन केलेलं आहे. बॅकलाच हुक आहेत, परंतु इथे आपण बटरफ्लाय करून इथे असं हुक लावायचं आहे, त्यामुळे ही अशी बटरफ्लायची डिझाईन व्यवस्थित दिसते. आणि खाली असे 2 बंदही केलेले आहेत. तर हाही खूप छान सुंदर असा डिझायनर ब्लाऊज तयार झालेला आहे. या ब्लाऊजची शिलाई मात्र आपण 800 रुपये घेतलेली आहे, कारण त्याला ट्रिपल कटिंग, ट्रिपल अस्तर जोडणं आणि ट्रिपल शिलाई असते, त्यामुळे या ब्लाऊजचीही शिलाई जास्तच असते. आणि या ब्लाऊजला हे बघा अशा प्रकारे आपण रेडीमेड लटकन लावलेले आहेत, खूप छान लटकन आहेत हेही. आता हाही ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, हाही ब्लाऊज असा कॉमन ब्लाऊज शिवलेला आहे. हे बघा, आता इथे हा शोल्डर कट ब्लाऊज आहे. हे बघा, इथे शोल्डरला कट आहे, स्लीव्ज ही 3/4च ठेवलेली आहे आणि इथं फ्रिल ही नेटच्या कपड्याची केलेली आहे, त्यामुळे वेगळाच थोडासा लुक आलेला आहे या ब्लाऊजला. आणि प्रिन्स कट कप्स टाकलेले आहेत आणि बॅकला बटरफ्लायची डिझाईन केलेली आहे. हे बघा, इथे अशी बटरफ्लायची डिझाईन केलेली आहे. इथे थोडासा मोठा गळा ओपन ठेवलेला आहे आणि हाही ब्लाऊज खूप छान झालेला आहे. याची शिलाई आपण 600 रुपयेच घेतलेली आहे. आता हा घागरा आहे, हा करवलीचा घागरा आहे. हाही सेमी टिच होता, तो आपण व्यवस्थित पूर्ण तिच्या मापाने व्यवस्थित कमरेची साईज घेऊन तो स्टिच केलेला आहे. हे बघा असं. आणि हाही घागरा खूप छान आहे, त्यावरचाही आपण ब्लाऊज शिवलेला आहे. हे काठ मोठे आहे ते घागऱ्याला, त्यामुळे घागरा खूप छान दिसतोय. आणि ही ओढणी आहे, खूप छान ओढणी आहे. आणि यावरचा आता ब्लाऊज पाहूया.
हे बघा, हा जो ब्लाऊज आहे तो करवलीचा घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे. हा प्रिन्स कटच आहे, कप्स टाकलेले आहेत. पुढे हा पानगळा ठेवलेला आहे, ब्रॉड पानगळा ठेवलेला आहे. बॅकला आपण मटकाच गळा ठेवलेला आहे आणि इथं हे असं 4 लेअरचं लटकन केलेलं आहे. हे बघा, घागऱ्यासाठी हे असं लटकन खूप छान दिसतं, सिंपल आणि सोबर छान दिसतं. आणि बाही जी आहे ती आपण इथे साऊथ इंडियन जी बाही म्हणतो आपण ती केलेली आहे. हे बघा, इथं 5-6 प्लेट्स आहेत आणि इथं बाही ही प्लेनच आहे. अशी बाही ही खूप छान दिसते. या ब्लाऊजचा घागरा हा थोडासा साऊथ इंडियन टाईप आहे, त्यामुळे तिने ही अशी स्लीव्ज केलेली आहे. खूप छान दिसते ही स्लीव्जसुद्धा. तर बघा, इथे हा पूर्ण गळा हा लेसनी कव्हर केलेला आहे आणि इकडे कमरेच्या साईडलाही पुढे मागे लेसने हा ब्लाऊज कव्हर केलेला आहे, त्यामुळे खूपच छान लुक आलेला आहे या ब्लाऊजला सुद्धा. आणि या ब्लाऊजची शिलाई आपण 600 रुपये घेतलेली आहे. बघा तर मग मैत्रिणींनो, इथे आपण लग्नाची ऑर्डर म्हणजेच नवरीच्या ब्लाऊजची ऑर्डर पूर्ण केलेली आहे. या ब्लाऊजमधली डिझाईन कोणती डिझाईन तुम्हाला जास्त आवडली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.